श्री दत्तस्तवम स्तोत्रम. भगवान श्री दत्तात्रयांची स्तुती केल्याने पितृदोष निघून जातो, सर्व मनोकामना पूर्ण होतात. भगवान श्री दत्तात्रयांना तंत्राधिपती असेही म्हणतात. असे म्हणतात की जो कोणी दररोज भगवान दत्तात्रयांचे स्मरण करतो, त्यांच्या मंत्राचा जप करतो आणि त्यांच्या श्री नारद पुराणात रचलेल्या दिव्य स्तोत्राचे पठण करतो, त्या व्यक्तीचे जीवन सर्व दुःखांपासून मुक्त होण्याबरोबरच मुक्ती मिळते. पितृदोषाची तो सतत प्रगती करू शकतो. भगवान दत्तात्रेयांच्या जयंतीपासून दररोज या स्तुतीचा पाठ केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्री गणेशाय नमः. भूतप्रेत पिशाचाद्या यस्य स्मरणमात्रतः दुरादेव पलायत्ने दत्तात्रेय नमामि तम. यन्नाम स्मरणादैन्यं पापं तापश्च नश्यति भीतिग्रहार्ति दुःस्वप्नं दत्तात्रेय नमामि तम. दद्रुस्फोटककुष्ठादि महामारी विषूचिका नश्यन्त्यन्येऽपि रोगाश्च दत्तात्रेय नमामि तम. संगजादेशकालोत्था अपि सांक्रमिका गदः शाम्यन्ति यत्स्मरणतो दत्तात्रेय नमामि तम. सर्पवृश्चिकदष्टानां विषार्तानां शरीरिणां यन्नाम शान्तिदे शीघ्र दत्तात्रेय नमामि तम. त्रिविधोत्पातशमनं विविधारिष्टनाशनं यन्नाम क्रूरभीतिघ्नं दत्तात्रेय नमामि तम. वैर्यादिकृतमन्त्रादि प्रयोगायस्य कीर्तनां नश्यन्ति देवबाधाश्च दत्तात्रेय नमामि तम. यच्छिष्य स्मरणोत्सद्यो गतनष्टादिलभ्यते यः ईशा सर्वत्र स्त्राता दत्तात्रेय नमामि तम. जयलाभयशः कामदातुर्दत्तस्य यः स्तवं भोगमोक्षप्रदस्येमं पठे दत्तप्रियो भवेत्. इति श्रीमत्परमहंस परित्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितं श्री दत्तस्तवस्तोत्रं संपूर्णं. श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.